काय बाया बरं ठेवलं बाय आज नीटनीट कवर कर. काय करते कोण आठव घरात. बरं आहे पण बाया फरशी बी नाही पुसली काय ना बाया, धूळ माती दिसते जरा, धूळ मातीच आहे त्याच्या जरा. अगं फरशी नाही पुसली ग?
नाही पुसली आज, विसरले.
काय हे सारली काय दोडा तुमचा नखरा, वाकड तोंड करून चालली नाही सारली करते. ए रे तारा, हिची काय ग नवीन फॅशन निघाली, नटून थटून निघाली कुठं गावाला निघाली का काय कोणाट, आणि फरशी खुशाल पुसले नाही आणि वाकड तोंड करते. दिसना होय आता ही धूळ माती त्याला. अगं नेमकी काय भानगड आहे,
काय झालं?
काय आहे तुझा नखरा?
काय केलं मी?
अगं फरशी नाही पुसली काय नाही, काय करते अजून घरात अगं? हा
आज राहूनच गेली.
कस काय राहून गेली अगं? काय वाकड तोंड करते, काय ओळख जळक मारते. आताच्या कार्ट्याला ही अशी शायनिंग लागते, स्वतःच बसले उर करून हे नको नीटनेटकं कराय बरं. हा कमून एवढं ओळख जळक आहे काय ना काय कळतच नाही त्यांना, काय कमी पडत काय ना घरात एवढं देऊन घेऊन. हा
अहो राहून गेली म्हंटल ना तुम्हाला मी सासूबाई. तुम्हाला काय हवंय का?
असं आहे.
तुम्हाला काय आणून देऊ मी?
हा
काय आणून देऊ?
दे ना आता, हे काम राहिलं काहीतरी दे आणून दुसरं. जेवाय बेवाय काम नाही, जेवाय बेवाय.
काय नको, काय काम नाही आज, राहू द्या, बस आज आराम करा तुम्ही, आराम.
मी म्हणलं बरं झालं जेवाय बेवाय आणते आता.
जेवण नाही झालं अजून, दोन तास लागतील.
नाही होय, बर बर फोन दे बाय, दोन तासाने का व्हायना पण आण बाय. हा ग काय करते का घरात? देव बी पुंजला का नाही कोणा ठेव, देव बी पुंजला का नाही ग तो? मी नाही देवा, मी नाही गेले देवाकडं म्हणलं देव तसंच अजून पारूसच आहे ना.
नाही अजून. अहो पुसते ना नंतर मी, एवढं काय.
कवा मग सकाळचं काय काकड देत का? सकाळच्या पारी चांगला असता ग देव पुंजायला रामाच्या पाऱ्यात,
आत्ताशी आवरलंय माझं, पुसते थोड्या वेळाने.
रामाच्या पाऱ्यात नाही देव पुंजायचं आणि मग दुपारा चालायचं देवाचे.
एवढंच जर वाटतं तर स्वतः का नाही पुसलं मग? स्वतः बसला इथं मांडी घालून.
अग तू कशाला आली करून? होत होत तवर करत होते मी, मन स्वतः करायचं, स्वतः केलं ना अगं, स्वतः केलं ना होत होता तवर, पण आता तू कशाला आहे?
हम्म. मग थोडस काम करावं ना. पण तुम्हाला प्रत्येक गोष्ट वेळेवर लागती ना, मग तुम्ही स्वतः जाऊन करायचं.
हा हा येळेवर जाते, येळेवर कर करीन म्हणून करून देईन म्हणून सून करून आणली जास्ती.
हम्म. हम्म.
हा बोलायचं हा
राहू द्या, तुमचं नेहमीच असतं. मी थोडस कुठं आवरले तर छान दिसायला लागले की लगेच जळते माझ्यावर, लगेच कुठे चालली काय चालली.
हा मग तेवढं कसं जमतं ग, तेवढं कसं जमतं नटाय थटाय ते सांगावं लागतं का?
सवय आहे मला तशी चांगलं राहायची, टिपटॉप. तुम्हाला काय करणार टिपटॉप चालतो.
हा हा ते टिपटॉप हे तर नाही चलत, टिपटॉप आई बापाच्या घरी चलत ती, सास सासऱ्याच्या घरी जरा त्यांचं ऐकावं लागत.
मग काय ऐकत नाही तुमचं मी? ऐकते की.
हा मग तू आता म्हणली तुम्ही करावं, मग मी करावं, तू कशाला आणली करून लेखाने कुठे गेला काय पोरग बघत आहे त्याच्या सोबत.
ते नाही, तुम्ही म्हणले ना मला वेळेवर द्या खायला, देवपूजा करा सकाळी सकाळी. किती करायचं एकटीनी?
आणि मग
काय जीव बीव आहे का नाही थोडासा तरी? कुठे थोडस छान आवरलं की लगेच जळता तुम्ही माझ्यावर.
अगं मग तुम्हाला ती तेवढी शायनिंग मारायच लागते, कामधंदा नको का?
आता काम करते की काय करायला पाहिजे अजून वेगळं?
मग आता स्वयंपाक कवा करायचा काय कधी? हा
करीन थोड्या वेळाने. तुम्ही कसं आहे, तुम्ही तिथे मागं येऊन बोलता, मागं मागं बोलता, मला आवडत नाही म्हणून मी इथं बसले.
आणि
आता बोला काय बोलायचं, बोला बोला.
असं आहे होय.
हम्म.
मग हाय तीच सांगते काय जगाच्या घरी सांगते काय?
काय सांगितलं?
तुला स्वयंपाक पाणी करायला सांगितला हे तर काय
एक दिवस जेवण केलं नाही तर काही बिघडत नाही, पण आज मी बोलणारच. बोला काय तुमचं रोजचं ऐकून घेते मी गपचूप.
मग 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 असं सांग ना, आज उपास धरू आपण, तुला नसलं होत
आतमध्ये गेले की तुम्ही बोलता. हा, उपवास धरू. चार वेळा खाता तुम्ही, पा तुमचे गुडघे दुखायला लागलेत खाऊन खाऊन.
खाऊन ना.
वेळा उठायचं मुश्किल होतं, दोन लोक येतात तुम्हाला उठवायला आणि इथं येऊन म्हणता मला जेवायला नाही. मुलगा आला की म्हणता हे दुखतंय ते दुखतंय ते दुखतंय, आणि इथं मी असताना मला एवढं हे करता, ते चालतं का तुमचं?
आणि मग आता उतरवायला हातपाय दुखत नाही का काय?
हम्म.
कळन तुला मोरच आहेत म्हशी.
मग आता दुखत नाही दिवसभर, आणि ते नवरा आल्यावर बरं दुखतात माझा नवरा आल्यानंतर.
अग अगं म्हशीला शिंग मोर येतं, दुखतं का नाही दुखत तर चटकळन दामाने.
हम्म. राहू द्या
हा उतरवायला लागल्या. हा मनुष्यला ज्याला रसकस लागत त्याचं दुखतं त्यालाच कळतं, असं बोलतच नाही कळत.
तुमचं काय. हम्म. मग गप बसाव ना, मग गप, मग तेच ना, मग त्यापेक्षा गप बसावं ना आपलं, गप शांत.
नाही दुखल्यावर काय कळन तुम्हाला? आमचं माझे गुडघा हात पाय दुखत आहेत आता. बरं आहे आता दा गप तर गप दाबाड चिवून घेऊ तुमच्या मोर.
मग उगाच आपलं इकडे तिकडे किरकिर कुरकुर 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 करत असं असं पटार पटार दिवसभर. इकडनं मी आले की इकडे बोलता, इकडनं आले की इकडे बोलता. मला ऐकून ऐकून माझ्या कानाशी कानात कापूस घालायची वेळ आली माझ्या.
आणि मग तू कशाला यार जरा घालते? अगं पण तू तू बी नाही यार जरा घालावा पटकून उरकून.
मग आता काय माझं घर आहे ना, मी इकडनं त्या रूम मध्ये जाऊ नको?
अगं मग चुटकुनी चुटकुनी भाकर तुकडा उरकून डबा भरून रानात निघून जावा, कवर घरात नाही बसा.
एकाच जागा बसू मी अशी. मला नाही आवडत तसलं सगळं. एवढं जेवण बिवण सकाळी सकाळी उठून बनवायचं नाही शिकवलं मला कोणी.
आणि मग आता वास येत होता गॅसवर, काय करत होती?
ते मी मी खाल्लं, नाश्ता केला मी, नाश्ता ब्रेकफास्ट.
आणि तुला काय वाटली का जीवाला उली तिली नाट टाक्याला?
मॅगी मॅगी खाल्ली. तुम्ही खाणार होते का मॅगी? तुम्ही म्हणते ते अशा आळ्या आळ्यासारखं दिसतं.
हा पण तुझे तुला बरं गिळलं सासूबाई बाहेर टाकायची ना आपण घरात गिळायचं गुपरी मांजरावाने.
उगाच माझं खाणं निघतं त्यामुळे मी खाल्लं. तुम्ही खाता की चार चार वेळेला, मला थोडीच विचारता.
हा
मी कशात विचारायचं?
मग आता तुझ्या हातातून येईन तवा चार येळा येते का दहा येळा येते? तू येणारी होय ग बाई चार येळा
मग एवढं पुळकाय तर स्वतः येऊन करून खावं ना, आपल्याला लागतं तर. भूक लागते तर स्वतः बनवून खावं.
खान.
एवढं काय सुनेच्या मागे लागावं.
आता ही बन अगं बनवून खाणारी ना आली आता म्हणून बनवून नाही खायचं, नाही तर खात होते आजवर तुझ्या जीवा होते काही.
मी नव्हते तेव्हा खातच होते ना. हम्म. मी मी नव्हते तेव्हा खात होते ना तुम्ही.
हा हा नाही वाऱ्याकडे तोंड करत होतो.
मग मग तेव्हा करत होते, आता करायला काय बिघडतंय का?
उठ.
का मी आले तर मी नोकरानी का का सुने तेच कळत नाही मला कधी कधी तर. तुमचं ना हे रोज रोजचं झालंय बरं का सासूबाई.
अगं मग आता बोलाय नको काय?
बोलाय नको म्हणजे किती बोलता तुम्ही, किती त्रास देता सारखं सारखं. आणि इथं जेवता माझ्यासमोर, इथं बनवून मला पाहिजे ते मागता, आणि तिथं बाहेर जाऊन तुमच्या मैत्रिणींमध्ये सांगता का सून अजिबात जेवायला देत नाही, एकटीच करून खाती म्हणून.
अजिबात नाही तसली शायनिंग करायची नाही, कोणाला नाही घराने केलं.
हम्म. सांगते तुम्ही, माहिती मला सगळं कळलंय बाहेरून.
हा सांगता तुम्ही तो. हा तुला सारं कळन बाहेरून, पण केलं इथं तर कशाला कळन? इथं मांडावा ना करून मोर. हा
मला एक सांगा, तुम्ही एवढ्या वेळा जेवता तर तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की मी देत नाही तुम्हाला? तुम्ही खाल्लं नसतं तुमची तब्येत एवढी अशी ठणठणीत झाली असती का?
हा पहिलीच आहे.
ही पहिलीच आहे, आता नाही तुझ्या जीवावर. हा, लेका सुनांच्या जीवावर झाली.
हम्म मग काय.
त्याला आई बापाचं खावा प्यावा लागत सरळ तवा होत असत.
हम्म राहू द्या.
इथं सुना आल्या सुनाच्या हातच.
आता तुम्ही आहे ना एवढे चांगले ठणठणीत, मग तरी लोकांना सांगते का असं जाऊन?
हा
बरं जाऊ दे, ते मला काय ऐकायचं नाही तुमचं. आता लई झालं इथून पुढं, आता मला वेगळं राहायचंय.
हा
तुम्ही तुमचं बनवून खा, मी माझं माझं खाती, बस झालं.
असं आहे का?
मग काय, रोज रोज कोण सहन करेन तुमचं?
भया लय काय रे देवा पांडुरंगा, काय सुनाच्या जीवा खाल्लं रे बसून मी सुन वायला मागती.
ते तुम्ही कोणाच्या जीवावर खाल्लं ते नका सांगू, पण आता बस झालं, बस झालं. आता आता सांगणार आहे मी यांना आल्यावर.
आता सु सुना आल्यामुळे सुनाच्या जीवा खाल्लं बाई, लय झाली चैनिंग. आता काय करते तुझ्या मनाने आता वायलं खायचं आणि राहायचं म्हणल्यावर काय.
मग काय, आता ही रोज रोजची भांडणं कोण हे करेल?
अगं एक भाकर कराय आमच्या जीवावर नाही अजून आली, आमचा अजून चांगला हात पाय चालल्यात.
तुमचं ऐकू ऐकू वायाला लागले मी बघा.
हा एवढी कसोटी घेऊ नका तुम्ही, पण तुमचं बघा मरच. म्हाताऱ्या माणसाला नुसती बोलत राहते टाचा टाचा, आणि बघ अजून तुझी शायनिंग बसायची काय पद्धत ही काची वर दुऱ्या दांड्या.
काय झालं
हा अगं काय दांडे.
ते असंच बसली होती मी, एवढं काय त्याच्यात.
हा हा अशीच बसली होती.
असे पाय दुखतात सारखं एकाच मांडी घालून बसून बसून.
आता का दुखायला लागलं पाय?
एवढं काम करते मी, तुम्हाला काय बसायचं नुसतं खायचं आणि झोपायचं इथं, नाही गप्पा मारायच्या बायकांमध्ये जाऊन.
म्हणून दुखायला लागलं काय? आणि मग मग आता काय उड्या मारायला जावा काय?
आम्हाला काय खूप काम काम असतं का?
मस्त केलं कराय टायमाला तुमच्यासाठी. हो होन तो करायचं नाही बघ, ज्यात तसलं अजिबात नाही जमायचं अगोदरपणा.
ते आता लय झालं तुमचं, आता बस झालं तुमचं, लय नखरे बघितले मी. आता ते आले ना की मी सांगणार त्यांना मला वेगळं राहायचंय, बस विषय संपला.
आणि तुझी बी शायनिंग पाहिली. हा
तुमच्यासोबत राहू शकत नाही मी इथून पुढं. लय झालं तुमचं आता, आज शेवट. एक तर तुम्ही राहता या घरात, नाही तर मी राहीन, विषय संपला तुमचा, विषय संपून टाकते आज.
चलून दे नाटक तुझी.
काय झालं आई?
अहो बघा ना, इथं खातात चार चार टाइमला, पण पाय उठत येत नाही, आणि बाहेर जाऊन मैत्रिणी सांगतो माझी सून मला खायला देत नाही.
ए, चुप! एका बुक्कीत दाताड पाडीन. माझ्या आई नीट बोलायचं.
अरे थांब थांब, तू बी बोल नको ती बी नाही.
तुम्ही मलाच बोला, त्यांना काही बोलत नाही.
कशाला नखरं पाहिन रे? काल नाही आली तुझा आजी जीवा घालायला लागली, हिच्या बापाच्या करून आणते काय मला काय प्यायला घालून?
काय सर्किट
हा आई तर करून घालाय जीव आले तिच्या, आणि नसलं जमत तर चला आट्टीलाच म्हणा.
खाऊन तर खाऊन वरती नाही म्हणते बाई, खोटा खोटं बोलता नुसत्या.
हा अजिबात नाही, खाऊन ते खाऊन आणून घालती, हिताला करून घाला जेव्हा ते दुपारा घाली ती.
थांब थांब थांब, एक लक्षात ठेव, नीट बोलायचं ना. टंगडकडून हातात दे. घरात बसली तरी मला फरक नाही पडत. नुसतं इकडून तिकडं पाचका पुचका फिरायचं नाही. काय
घरात सगळी कामं करते मी, तुम्हाला काय माहिती? तुम्ही जाता दिवसभर इकडे, आता आले, तुम्हाला काय माहिती?
ह्या घरात आणि त्या घरात नुसती नाचते, फरशी सुद्धा नाही पुसत का टायमाला येत नाही.
तुला ना, तुला माझ्या आईचं ओझ झालंय, कळलं का? जरा नीट राहा, इज्जतीत.
तुम्हाला काय माहिती दिवसभर काय करतात त्या?
काय करत नाही तू, नुसती ना कुत्र्यासारखी भोकतच राहती.
हा हा हा
तो थोबाडाला कुलूप लाव जरा.
पटवून देऊ नको, जे आहे तेच खरं बोलायचं. कशाला ग ही नखर? हा
काय गरज आहे का लाली बिली लठ्ठा मठ्ठा करून काय?
मला आवडतं तसं राहायला, त्याच्यावरून पण बोलणार का तुम्ही लोक?
एका चापटीत उलटी करीन. कसं उलटी डायरेक्ट थोबाडावर पडून दाताड पडले पाहिजे.
हिला सहा महिने नाही झालं तर वायला मागते करीत ना, हिला काय सुद्धा नसते देत आणि तुला बी नसते देत. तुझ्या ऐकण्यात असते ते, तुझ्या मनावर पाहिली तो करून आणली ना.
तुझं ऐकत असते तर तो बी थांबायचं नाही तर चल हालायचं.
साऱ्या गावात इज्जत घातली तू. इकडं आळे फाट.
मी काय केलं? मलाच बोलतात सगळेजण.
तुला फिरायची काय गरज आहे?
हा तू जे जेवलेलं काढी ते अन्न पाणी सासूला घातलेलं
हे?
मी नाही काढले, तुम्ही जाऊन
चार चार बाऱ्या.
थांब तू थांब.
सांगते त्यांना की जेवायला देत नाही सून, म्हणजे मला किती वाईट समजतील त्या.
हा हा आणि चार चार बाऱ्या घालते नाही का तू करून खायला?
म्हशीसारखी खाती ना चार चार वेळा मॅगी काय खातीन.
हा आणि ही घरात खाते गोपुरी मांजर आणि मला म्हणते थांबा अजून नको खायला.
परत जर माझ्या आईला काय बोलली आज तुला वाद.
मी नाही बोलत, त्याच बोलतात तुम्ही मार.
ए गप आई, तुझ्या आईला परत जर माझ्या आईला काय बोलली ना एका चापटीत टेंगूळ आणीन तुला.
नाही पण ते ऐकत नसेल तुझं, तो बी निघाय तिच्या बरं हालाय दोघांनी बी. अजिबात घरात यायचं नाही एकाने बी. आणि देणार बी नाही तुम्हाला वायला मागितलं आणि खाल्लं तरी अजिबात
त्यामुळे फार इज्जत गेली ना माझी.
अहो मी काय केलं?
नाही देणार अजिबात नाही.
मला
चालतो व्हा, ये थांबू सुद्धा नका, लगेच निघा. बायकोच्या हाताखाल्लं मांजरच आहे. काय करीन आता घरात जाऊन बायकोच्या मुरा आरती बस म्हणा आरती करीत.
लागतंय ना.
तुला काय आकलेचा भाग बीग काय आहे का नाही?
काय केलं मी?
अरे जरा आई संग नीट बोलावा, प्रेमाने राहावा, एकत्र राहावा, एकत्र खावा.
नीट बोलावं.
काही गरज आहे का तुला?
तुम्हाला काय माहिती त्या किती त्रास देतात मला, त्यांच्या समोर मला मारता.
जास्त जास्त केस जास्त केस वडले का माझं सोनू लग छकुल.
जा बोलणार माझ्याशी. हम्म.
लय लाडात नको येऊ, लाडात प्रेमात घेतलं मग
मी आपल्यासाठीच म्हंटले ना, आपल्या प्रायव्हसीसाठी. तुम्ही
काय प्रायव्हसी बिवसी नसती. तुझ्यापेक्षा माझी आई पहिली आहे, लक्षात ठेव. करतो ना तुझ्यावर जीव लावतोय ना तुला. माझ्या
तुमच्यासाठी मी तुमच्या भरोशे उड्या मारल्या आणि तुम्ही बघा इथे येऊन माझीच वाट लावली.
उड्या मारायला नात काय गरज नाही, पण आईला जेवढा जीव लावशील तेवढा जीव तुला लावीन, कळलं?
अहो तसं नाहीये, त्याला असं हे करतात मला.
अगं म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं, जसं वय होतं ना तसं ते म्हाताऱ्या माणूस लहान पोरांसारखं करतं.
हम्म.
मग आपण पण त्या संग लहान पोरासारखं. ती म्हणली पाणी सांडू का? सांड. पाणी वतू का? वत. तसंच करायचं. किती दिवस आहे अजून, तवर तरी जरा प्रेमाने राहा. कळलं तुला आता सगळं?
ठीक आहे.
चल
कुठं आता? आता परत मारायचं का त्यांच्या समोर नेऊन मला?
मारायचं नाही, चल तू चल चाल चल.
हम्म. जा मारच नेक्स्ट टाइम बघा मग मी निघूनच जाईन घर सोडून.
नको जाऊ.
हम्म.